हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माधुरी लाईफस्टाईल ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल. तर आता आम्ही आलेलो आहे मूवी बघायला. तर इथे आमच्या जाऊबाई ज्या आहेत तिकीटचा मॅसेज येण्याची वाट बघत आहे, कारण की आजकाल सारखा तिकीट काढलं की हातामध्ये येत नाही, आपल्या फोनमध्ये येतं. तर ते त्यासाठीच वेट करत आहे, कारण की त्यांचं अजून आलेलं नव्हतं. आणि मी त्यांना विचारत होती आलं का आलं का आलं का, ते म्हणत होते नाही नाही. तर मग ते तिथे थांबलेल्या होत्या. मग शेवटी पाच मिनटं झाल्यानंतर ते आलं आणि मग आम्ही निघालो आतमध्ये मूवी बघायला. आतमध्ये एंट्री केल्या गेल्यास आम्हाला दिसलं ॲनिमलचं पोस्टर, जिथे रणवीर कपूरचा फोटो लावलेला होता, जो सिगरेट उडत होता. जाऊबाई जाऊबाई जे तिथे उभे होत्या ते येईपर्यंत मी इथे चार पाच फोटो माझे ॲनिमल पोस्टरजवळ काढून घेतले आणि मग ते आलं, त्यांचे पण काढले. मग मूवी लागायला थोडा वेळ होता, तर दादाला आम्ही तिकीट वगैरे विचारलं की आमची सीट वगैरे कुठे आहे. त्याने सीट सांगितल्यानंतर मग आम्ही हळूहळू हळूहळू आमच्या आलो सीटजवळ, जी होती वरून दोन नंबरच्या लाईनमध्ये. एक लाईन सोडून दुसरी जी लाईन होती ती आमची होती. मग त्यामध्ये आमच्या दोन सीटा होत्या, नाईन आणि टेन. तर इथे मग त्याने आम्हाला दाखवलं की हे तुमच्या सीट आहेत. म्हटलं ठीक आहे. मग आम्ही इथे बसलो. मूवीची सुरुवात जी आहे ते या सीनपासून झाली. हा पहिला सीन होता मूवीमधला आणि हा एवढा डेंजर सीन होता, तुम्हाला काय सांगू, एकदम बघून हेच झालेला. तर मी याचा आवाज टाकला असता पण त्याला कॉपीराईट क्लाईम येतं, म्हणून मग मी याचा जो साऊंड आहे तो काढून घेतला. तर तुम्ही असंच बघू शकता. आणि इथे जे आहे आपलं अस्सल मराठी गाणं असं लागलेलं होतं, तर त्याच्यातलं मी थोडंसं तुम्हाला गाणं ऐकवते, नाही तर कॉपीराईट येतं याच्यावर. आणि हा सीन तर सर्वात जबरदस्त सीन होता. पण झालं असं काय, हा तीन वेळ मी व्हिडिओ अपलोड केला आहे, तर याचा ऑडिओ जो आहे तो मी दिलेला नाही, कारण की सारखं सारखं कॉपीराईट येत आहे म्हणून. इथे आलेलं होतं इंटरवल, तर इथे मी माझ्या डोक्याला लावलेला आहे स्टॉल, कारण की मला डोक्याचा खूप प्रॉब्लेम आहे. तिथे ए सी चालू होता तर थंडीमुळे, त्यासाठी मी बांधलेला होता तो स्टॉल. आणि मग इथे आलो आम्ही आमच्यासाठी काहीतरी खाण्यासाठी घ्यायला. तर इथे आम्ही ऑर्डर केलं आहे एक सँडविच आणि एक बर्गर. तर ते बोलायला मॅम तुम्ही असं करा की तुमच्या इथे मी घेऊन येणार, तर वीस मिनटं लागतील, तुम्ही आतमध्ये जाऊ शकता, मी घेऊन येईल आतमध्ये. आणि एक पेप्सी घेतली आम्ही आणि मग ते घेऊन आतमध्ये आलो.
मला म्हणते मम्मी नाच
Double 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 नाच रे मम्मी, डान्स कर.
नाच.
नाच नाही, डान्स कर मम्मा, डान्स कर, डान्स कर.
डान्स करा. बस बस, थकली मी आता.
बस बस, आता दहा वाजले, चला. तर आम्ही करतोय, मी करते इथे बनवते. कुठे गेली? काही पण करत राहते. उठ पटकन, चपाती लागते तुला खाऊ घालते. ते बनवत आहेत चपाती बिट्टूसाठी, कारण बिट्टूला भूक लागली असेल.
हे बघ तुझं सुनीता काय आहे?
तिने चॉकच खाल्लेलं होतं मगाशी झोपेतून उठल्यानंतर, परत भूक लाग आ हो आहे.
राईस आहे का तुला?
काही नाही, मला चिपकून बसली आहे ही मुर्गी. मुर्गी मध्ये मध्ये करते. हे बघा कौतुक बघ गे.
अर्जुन बाबा, हे कधी आणलं?
ही पण घुसली फ्रीजमध्ये डान्स करायला. बस बस, एवढा पडेपर्यंत डान्स नको करूस.
बस बेटा,
पडली.
काही नाही, काही नाही. चलो इधर करेंगे ना, इससे इधर उधर उधर नहीं करेंगे.
मला वाटलं डान्स पडणार म्हणून, तरी पण आहे.
बस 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 ना बेटा.
डान्स कर, नाच. काय आहे धन्नो आहे का ती? नाच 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 धन्नो, नाच नाच नाच. चलो बस. ये हमारी जाऊबाई बहुत दिन के बाद तुमको आप सबको दिख रही होगी.
काय की
मी पण खूप दिवसा मी पण खूप दिवसानंतर ब्लॉग केला आहे, तर त्यासाठी खूप सारे लाईक करा, जसे मी कंटिन्यू ब्लॉग बनेल जसे आधी बनवत होती.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि भाजीपाली करा.
कारण की कारण की बरेच महिना झालाय, मी जे आधीचे माझ्या होते ते अपलोड करत होती, पण आता बरेच गॅप झालाय, महिना झालाय मी व्हिडिओ टाकलेला नाही आहे.
हा, परत आजपासून कधी करताय?
आता परत आज व्हिडिओ काढत आहे, आजपासून सुरुवात झाली आहे.
आजपासून सुरुवात झाली आहे आणि पागल झाली आहे.
आणि ही पागल झाली आहे आणि ही पण तुम्हाला खूप दिवसानंतर माझ्या ब्लॉगमध्ये दिसत असेल.
नाच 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 नाच.
इथे दौरा पडलाय त्या फोन डान्सचा, सोबत मुलगी पण डान्स करते. इथे पटापट पटापट एक मस्त तेलाची बिट्टूसाठी चपाती बनवून घेतली.